अनेक प्रकारचे संभ्रम हे देखील पसरवले जात आहेत. मग कुठेतरी आमच्या आदिवासी समाजामध्ये जाऊन सांगायचं की या ठिकाणी मायनिंग करून आमचं जे आराध्य दैवत आहे ठाकूर देव, या ठाकूर देवांना कुठेतरी त्या ठिकाणी धक्का पोचवण्याचा कार्यक्रम या माध्यमातून होणार आहे. या राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतो, ठाकूर देवांच्या आसपास कुठेही त्या ठिकाणी मायनिंग होणार नाही, त्यांना एवढासा देखील धक्का हा आम्ही पोचवू देणार नाही. दुसरं, आम्ही या सगळ्यांवर अट टाकली आहे की ठीक आहे, काही लोक तुम्हाला टेक्निकल लोक बाहेरून आणावे लागतात, पण जेवढं मॅनपॉवर तुमचं आहे, जे ट्रेंड होऊ शकतं, हे सगळं मॅनपॉवर तुम्हाला गडचिरोलीचंच घ्यावं लागेल आणि इथेच रोजगार निर्मिती करावी लागेल. आणि आमच्या जे यांच्यासोबत एमओयू होतात त्या एमओयू मध्ये ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगाराची अटच आम्ही टाकली आहे, त्याशिवाय पुढची मान्यताच आम्ही यांना कोणाला देत नाही. तिसरं तत्व आम्ही जे ठरवलेलं आहे, कोणाच्याही जमिनी कवडीमोल भावाने घेऊ देणार नाही. त्यामुळे अतिशय उत्तम मोबदला, कारण शेवटी उद्योग लावायचा तर काही जमिनी घ्याव्या लागतील, पण कोणाच्याही जमिनी कवडीमोल भावाने घेऊ देणार नाही. तर त्यांनी अपेक्षित केलाय त्यापेक्षा जास्त किंमत देऊन त्या ठिकाणी जमिनी घ्यायच्या आणि त्यांचंही पुनर्वसन करायचं. पाचवं तत्व आहे, आमच्या गडचिरोलीची जैवविविधता जी आहे, जल, जमीन आणि जंगल या तीन गोष्टी आमच्या गडचिरोलीचं वैभव आहे आणि हे वैभव टिकलंच पाहिजे. या ठिकाणी विकास करायचा आहे, विनाश करायचा नाहीये. त्यामुळे गडचिरोलीचं सगळं वैभव टिकवून जो विकास करता येईल तोच विकास कामाचा विकास आहे. त्यामुळे अशा प्रकारे जे या ठिकाणी खोटं नाटं सांगून लोकांमध्ये संभ्रम पसरवला जातो, तो संभ्रम दूर झाला पाहिजे.